नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आपण ऐकतोय. आज आहे पान क्रमांक 160 ते 163. प्राणप्रिय निवृत्तीला घेऊन रुक्मिणी अंगणात आली. तिच्या लक्षात आलं, आपला पुत्र आकाशा एवढा मोठा झाला आहे. 8 वर्षाचा निवृत्ती आता नाथ झाला आहे. अंगणात विठ्ठलपंत उभे होते. त्यांच्या शेजारी अवघ्या 6 वर्षाचे ज्ञानदेव होते. रुक्मिणीचा हात धरून पिटुकली मुक्ताई उभी होती. निवृत्तीनाथांना पाहून सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदाच्या लाटा उसळल्या होत्या. ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेच्या वाटेवर हरवलेला निवृत्ती ज्ञानगुंफेतून श्रीकृष्णासारखा पूर्ण पुरुष होऊन परतला आहे हे प्रथम ज्ञानदेवांना जाणवलंय. आणि हाच आपला सद्गुरू आहे हे सुद्धा ज्ञानदेवांच्या प्रज्ञाचक्षूंनी जाणलंय. आणि ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांना साष्टांग नमस्कार घातलाय. निवृत्तीनाथांनी आपल्या प्राणप्रिय शिष्याला चटकन उचलून घेतलं आणि अत्यंत प्रेमाने गाढ मिठी मारली. तो विलक्षण क्षण ज्ञान भारलेला होता, भक्ती भारलेला होता. निवृत्तीनाथांनी नाथपंथांची दीक्षा ज्ञानदेवांना गाढ आलिंगनातून दिली. प्रत्यक्ष शिवानी महाविष्णूला गाढ आलिंगन दिल्याचं ते अपूर्व दृश्य विठ्ठलपंत आणि रुक्मिणींनी डोळे भरून पाहिलंय. दोघांच्याही डोळ्यात आनंदाश्रू तरारलेत. पिटुकली मुक्ताई आनंदाने टाळ्या वाजवीत वाजवीत म्हणाली, आई ग, आकाशाने आकाशाला मिठीत घेतलंय बघ. माझा निवृत्ती दादा आता निवृत्ती नाथ झालाय. आई, आम्ही सर्व ह्याच आकाशाखाली मोठे होऊ, तू काळजी करू नकोस. पिटुकल्या मुक्ताईच्या तोंडून उमटलेले शाश्वत उद्गार ऐकून रुक्मिणीने ती चटकन तिला उचलून घेतलंय आणि तिचं मुख कुरवाळत रुक्मिणी म्हणाली, मुक्ते, तुझ्या मुखातून प्रत्यक्ष परमेश्वरच बोललाय ग. माझी सर्व काळजी आज मिटली बघ. मुक्ते, हा निवृत्ती केवळ तुमचा थोरला भाऊ नाही, तर तो तुमचा, आमच्या पश्चात तुमचाच मायबाप आहे. आम्हाला आमचे प्रिय पहिलं तरी दिसायला लागलेत ग. कृष्ण बासरी ऐकू येऊ लागलेली आहे. परमेश्वराने तुम्हाला निवृत्ती नावाचा सुंदर किनारा दिलाय. रुक्मिणी भारावून स्वतःशीच बोललीय. सर्वजण पर्णकुटीत आलेत. रुक्मिणीने आपल्या दोन्ही आकाशव्यापी पुत्रांना पाटावर बसवलंय, आरतीने ओवाळलंय. जणू ज्योतीने तेजाची आरतीच केली होती. निवृत्तीनाथ पाटावरून उठलेत. त्यांनी आपल्या मायला साष्टांग नमस्कार घातला. रुक्मिणीने निवृत्तीला आशीर्वाद दिला. निवृत्ती, तू सद्गुरू म्हणून चिरंजीव होशील. मी ज्ञानदेवाला तुझ्या प्रेम भारल्या ज्ञानाच्या ओटीत घातलेला आहे. ज्ञानदेवांचं तू सांभाळ कर, त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण कर.
निवृत्तीनाथ अत्यंत शांत आणि मृदू स्वरात म्हणाले, माते, तू म्हणशील ते मी करीन. ज्ञानदेव पाटावरून उठले. त्यांनी आपल्या मायला साष्टांग नमस्कार घातलाय. रुक्मिणींनी ज्ञानदेवाला अलगदपणे उठवलंय. ओंजळीत मोगरी फुलं घ्यावी तितक्या तरलतेने ज्ञानदेवाला आपल्या कुशीत घेतले आणि मृदू स्वरात म्हणाली, ज्ञानूबाळा, हा निवृत्ती ब्रह्मांडाला कवेत घेण्यासाठी माझ्या पोटी जन्माला आलाय. द्वापार युगात तुझ्या मुखातून कुरुक्षेत्रावर जी गीता प्रकट झाली आहे त्याचं अहोरात्र चिंतन हा माझा शिव कैलास पर्वतावर बसून करतोय. तो तुझा सद्गुरू आहे. आपल्या सद्गुरूच्या मुखातून प्रकट होणाऱ्या प्रत्येक आज्ञेचं पालन करायचं असतं हे तू लक्षात ठेव आणि त्याच्याच कृपाछत्राखाली तू विश्वाला शांती अर्पण करणार आहेस. ज्ञानदेवा, तू इतका मोठा हो, इतका उंच हो की वरलं अफाट पसरलेलं निळभोर आकाश सगळ्यांना ठेंगणं वाटायला लागेल. ज्ञानदेव म्हणालेत, आई, तू आणि तात इतके मोठे आहात, इतके उंच आहात की तुमच्या आभाळाखाली आम्ही चौघं वावरत राहू. निवृत्तीनाथ आणि ज्ञानदेवांनी आपल्या वडिलांना साष्टांग नमस्कार घातला. विठ्ठलपंतांनी दोघांनाही अलगदपणे उठवलंय. दोघांना कुशीत घेत म्हटलंय, तुम्हा दोघांचं प्रज्ञा वैभव विश्वाला मोहिनी घालेल. कोटी सूर्यांचा प्रकाश तुमच्या ज्ञान किरणांनी झाकला जाईल. बाळांनो, खूप मोठे व्हा. तुम्हा दोघांच्या ज्ञान पावलांच्या ठशात आपली पावलं जो उमटवेल त्याला कधीच काही कमी पडणार नाही. जो साधक तुमच्या मार्गावरून चालत जाईल त्याला परमशांत अशा समृद्ध आयुष्याचा गंध प्राप्त होईल. विठ्ठलपंतांनी दोघांना आशीर्वाद दिले आहेत. गहनीनाथांच्याकडून नाथ संप्रदायाची दीक्षा घेऊन आलेले 8 वर्षाचे निवृत्तीनाथ पिंपळ पारावरती शिवाचा जप करीत बसले होते. पहाटेची कोवळी लुसलुशीत किरण निवृत्तीनाथांच्या मुखातला मंत्र भारला जप मनपूर्वक ऐकत आजूबाजूला रेंगाळत होती. अंगणातली गाय निवृत्तीनाथांच्या तेज भारल्या रूपाकडे तृप्त नजरेने पाहत होती. निवृत्तीनाथांच्या शेजारी आसन मांडी घालून ज्ञानदेव कृष्ण जप करीत होते. आपल्या छायेत प्रत्यक्ष परमेश्वर निवृत्ती ज्ञानदेवांच्या रूपात ध्यानस्थ बसला आहे हे पिंपळाला जाणवलंय आणि पिंपळ वृक्ष सर्वांगाने सळसळू लागलाय. अंगणातल्या तुळशीची पूजा करून रुक्मिणी पाटावरून उठली. तुळशीला ती प्रदक्षिणा घालू लागली तेव्हा तिला ध्यानस्थ बसलेले निवृत्तीनाथ आणि ज्ञानदेव दिसले. रुक्मिणी पारापाशी आली. परमेश्वराचा प्रत्यक्ष अवतार असणाऱ्या आपल्या लेकरांची तिने पूजा केली. तबगातल्या निरांजनांनी दोघांना तिने ओवाळले. निवृत्तीनाथांनी आपले प्रज्ञाचक्षू उघडलेत. समोर आपली माय पूजेचं तबक घेऊन उभी आहे हे त्यांनी पाहिलं. निवृत्तीनाथ ध्यान समाधीतून बाहेर येत पाराखाली आले आणि त्यांनी आपल्या प्राणप्रिय आईला साष्टांग नमस्कार घातलाय. निवृत्तीनाथांना भविष्याचा वारा येऊन बिलगलाय. त्यांच्या त्वरित लक्षात आलं की फारच थोडे दिवसात आपले मायबाप आपल्याला अंतरणार आहेत. स्थितप्रज्ञ निवृत्तीनाथांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ते पाहून रुक्मिणी त्यांना म्हणाली, निवृत्ती, काय झालं रे, डोळे का भरून आले? निवृत्तीनाथ म्हणाले, आई, कैलासातला घंटानाद मला ऐकू यायला लागलाय. तुम्ही दोघांनी किती काबाड कष्ट केलेत ग, जननिंदेला तोंड दिले, तुमची शांती कधीही क्षणभर देखील ढळली नाहीये. कैलासातल्या घंटांचा नाद आता वाढायला लागला आहे आणि म्हणूनच माझे डोळे पाण्याने भरून आले आहेत ग आई. रुक्मिणीला निवृत्तीपंतांचं बोलणं कळलंय. तिने निवृत्तीनाथांमधल्या शिवतत्वाला वाकून नमस्कार केला आणि ते चटकन बोलून गेली, शिवशंकरा, आम्हा दोघांच्या मुक्तीच्या क्षणाला तू आता आशीर्वाद दे. निवृत्तीनाथांच्या मुखातून शब्द बाहेर पडलेत, अल्लख निरंजन. निवृत्तीनाथांनी आपल्या आईच्या माथ्यावर आपला उजवा हात ठेवलाय आणि निवृत्तीनाथांमधल्या शिवतत्वाने आशीर्वाद देत म्हटलंय की माते, तुम्ही दोघं माझ्यापाशीच येणार आहात. कैलास पर्वतावर मी तुमची वाट पाहत बसलोय. निवृत्तीनाथ पुन्हा ध्यानमग्न झालेत. प्रत्यक्ष शिवाने आपल्याला मोक्षाचा आशीर्वाद दिलाय याचं रुक्मिणीला समाधान झालेलं आहे. अलीकडे विठ्ठलपंतांच्या मनात एकच विचार घोळत असायचा की निवृत्ती आता 9 वर्षाचा आहे आणि हे वय व्रतबंधाचं आहे. ज्ञानदेवसुद्धा 7 वर्षाचा झाला आहे. मुंजी होणं आवश्यक आहे. परंतु सर्व पूर्ण गावाने आपल्यावर बहिष्कार टाकून आता एक तप पूर्ण झालेला आहे. आपल्या अवतारी लेकरांना व्युत्पन्न पंडित असलेला ब्रह्मवृंद हेटाळणीच्या सुरात संन्याशाची कार्टी म्हणून हिणवतो आहे. यातून चांगला मार्ग काढायला हवा आणि मुलांच्या मुंजी व्हायला हव्यात. विठ्ठलपंत रुक्मिणीला म्हणालेत, मी गावात ब्राह्मण आळीत जाऊन येतो, सर्व ब्राह्मणांची क्षमा मागतो, हातापाया पडून विनवणी करतो की माझ्या मुलांच्या मुंजी करा, त्यांचा काहीही दोष नाही. रुक्मिणी म्हणाली, नाथ, या ब्रह्मवृंदांनी तुम्हाला खूप छळलं आहे. तुम्ही तिकडे गेला तर तुम्हाला मारण्यासाठी ते सगळे टपलेलेच आहेत. मला खूप भीती वाटते. विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी, प्रयत्न तर करायलाच हवा ना ग. माझे काहीही होऊ देत ग, मुलांना समाजात स्वीकारायला हवं ना. आपल्या पश्चात मुलांचं कसं होणार ही काळजी मिटत नाहीये ग. निदान मुंजी झाल्या तर धार्मिक कृत्य करण्याची तरी त्यांना परवानगी मिळेल ना ग. रुक्मिणी काहीच बोलली नाही. विठ्ठलपंत गावातल्या ब्राह्मणाळीत जायला निघाली तेव्हा रुक्मिणी म्हणाली, नाथ, जपून जा आणि लवकर सुखरूप परत या.
विठ्ठलपंत ब्राह्मणाळीत पोचले तेव्हा काही ब्राह्मण एकत्र जमून चर्चा करीत होते. नेमके विठ्ठलपंत त्याच वेळेला तिथे जाऊन पोचले. ब्राह्मण लोक एकदम चपापले, कारण विठ्ठलपंतांचा काटा कसा काढायचा हाच त्यांच्या चर्चेचा मुख्य विषय होता. विठ्ठलपंत हात जोडून ब्राह्मणांसमोर उभे राहिले आणि म्हणाले, मला तुम्ही क्षमा करा, माझा अपराध झाला, पण आमच्या मुलांचा काहीच अपराध नाही. तुम्ही मोठं मन करून माझ्या मुलांच्या मुंजी करा, मला काहीही शासन करा, परंतु मुलांवर अन्याय करू नका. मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो. ब्राह्मणांना काय करावं ते कळेना. ते एवढंच म्हणाले, उद्या गाव सभा बोलवतो, उद्या सकाळी तुम्ही सर्वजण या, तेव्हाच निर्णय देऊ. आजचा भाग आपण इथेच संपवूयात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.